जय ज्योती, जय सावित्री. मी सौ शीला जयकुमार चर्जन, परतवाडा, राष्ट्रीय उपाध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मैत्रिणींनो, विधानसभा निवडणूक 2024, सगळीकडेच निवडणुकीचे वातावरण तयार झाले आहे. आपला मतदानाचा हक्क सर्वांनी येत्या 20 नोव्हेंबरला बजावायचा आहे. ते आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, आपली ती जबाबदारी आहे. तर मोर्शी वरुड मतदारसंघातून चंदूभाऊ यावलकर यांना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाली आहे. त्यांना आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करा. युवा पिढीला प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व, समाजाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असलेले फुले शाहू आंबेडकर विचारांची धुरा सांभाळून समाजाच्या विकासासाठी धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणजे चंदूभाऊ यावलकर. हे माजी नगरसेवक, तर राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोर्शी व वरुड भागात त्यांनी फुले दाम्पत्यांचा वसा घेऊन समाज घडवणारे, समाजाचे आर्थिक, राजकीय, सामाजिक स्वप्न साकार करणारे चंदूभाऊ यावलकर यांना आपलं अमूल्य मत देऊन विजयी करा. तर चला मग, येत्या 20 नोव्हेंबरला आपला हक्क बजावून, आपली जबाबदारी पार पाडून चंदूभाऊ यावलकर यांना आपलं अमूल्य मत देऊन आपण विजयी करूया.